ज्वारीच्या आंबीलची प्लेटिंग सुद्धा जरा हटके करूया. त्यासाठी मी मातीचे भांडे वापरलेले आहेत. मस्त प्लेटिंग मी करून घेतलेली आहे. थोडंसं मी लाल तिखट भुरभुरते आहे गार्निशिंगसाठी, कारण यामुळे सुद्धा खूप छान दिसेल. त्यानंतर हे पांढरे तीळ. अफलातून रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी Priya's Cookingला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. ज्वारीच्या पिठाची आंबील बनवण्याकरता एक वाटी पीठ मी पाण्यामध्ये मिक्स करून भिजत ठेवलं होतं आठ ते दहा तासासाठी रात्रभर. त्यानंतर फर्मेंट होऊन अशा प्रकारे तयार झालेला आहे. विदर्भामध्ये ही विदर्भातली रेसिपी आहे. खरं तर विदर्भामध्ये कडक उन्हाळा असतो आणि कडक उन्हाळ्यामध्ये हे ज्वारीची आंबील सार तयार करून पितात, कारण त्यामुळे उष्णता कमी होते शरीरातली आणि थंडावा मिळतो. त्यासाठी ही ज्वारीची आंबील आज आपण तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे बॅटर तयार झालेलं आहे. लम्स काढून घेते आहे. मीठ न घालताच व्यवस्थित फर्मेंट होतं, कारण मीठ घातलं तर फर्मेंटेशनची क्रिया स्लो होते आणि आता सध्या उन्हाळा आहे त्यामुळे लगेचच फर्मेंट होतं. तयार करून घेऊयात. आंबील बनवण्याकरता मी इथे कढई घेतलेली आहे. गावामध्ये तर चूल पेटवतात आणि मातीचं भांडं ठेवून त्यातच आंबील तयार केली जाते, कारण संपूर्ण दिवस ती पितात. एक ग्लास मी ते पाणी घातलेलं आहे, परत अर्धा ग्लास घालून घेते आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ देऊया, नंतर आंबील तयार करून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे, त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया, यात घालून घेऊया. लम्स नाही आहेत, एकत्रित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यातच आपल्याला तीळ सुद्धा घालून घ्यायचे आहे, दोन ते तीन चमचे. कोणी घालत नाही तर आमच्याकडे घालतात म्हणून मी घालते आहे. त्यानंतर थोडा ओवा. jwariche papad सुद्धा बनवतात याच आंबीलचे, अगदी अफलातून होतात, कारण मी मूळची विदर्भातली आहे आणि विदर्भात हे पदार्थ आवर्जून करतात. घरी तर माझ्या आवर्जून करतात. आता मुंबईत जरा जागेची कमी आहे त्यामुळे वाळवणीचे पदार्थ सध्या तरी दाखवत नाही आहे, पण जे गावी असताना मी जे पदार्थ केले त्याची लिंक मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. नक्की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता, कारण ही आंबील अगदी पौष्टिक असते. उष्णता सुद्धा उन्हाळ्यातून आल्यानंतर हे आंबील ही पितात, उष्णता फार कमी होते. दहा ते पंधरा मिनिटं आपण व्यवस्थित याला मीडियम फ्लेमवर शिजू देऊया. अगदी सोपी आहे रेसिपी, पण फायदे अनेक आहेत. दहा ते पंधरा मिनिटानंतर चेक करून बघते आहे, मस्त तयार झालेली आहे. अगदी घरची आठवण येते आहे. प्लेटिंग करून घेऊया. हे ऍक्च्युली गरम असतानाच पिल्या जाते, थंडी सुद्धा खूप छान वाटते, थोडी घट्ट होते जस्ट, पण खूप छान प्लेटिंग करून घेते आहे. Priya's cooking या चॅनलवर विदर्भातल्या काय नाविन्यपूर्ण सुद्धा रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.